आज आपण पन्ह बनवणार आहोत. त्यासाठी ह्या 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या आता आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून त्याचं वरचं ते जरा चीक लागलेला असतो तो काढून घेऊया. आणि ह्या कैऱ्या आता आपण कुकरमधून 2-3 शिट्ट्या शिजवून घेऊया. कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ह्या कैऱ्या आता शिजवून घ्यायच्या. शिजवून घेऊया. आता हा गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपण हा विळीवर चांगला खिसून घेऊया. मस्तपैकी गूळ खिसून घेऊया. साधारण 3 कैऱ्याला 1 वाटी गूळ पुरेसा होतोय, त्यामुळं 1 वाटी गूळ आपण चिरून घेतलेला आहे. आणि 3-4 वेलची आपण इथं घेतलेली आहे. आता हा गूळ आपण चांगला पाण्यात विरघळून घेऊया, म्हणजे जो कैऱ्याचा गर निघेल तो ह्यात लगेच मिक्स होईल. आता आपण हा गूळ एक अर्धा ग्लास पाणी घातलं तरी चालेल. आणि हा गूळ आपण आता व्यवस्थित असा सगळा विरघळून घेऊया. त्यात मीठ आणि वेलची पूड आपण बारीक करून, कुणाला आवडत असेल तर जिरेपूडही टाकू शकता, मिऱ्याची पूड आवडीनुसार, प्रत्येकाच्या आवडी वेगवेगळ्या असतात, त्यामुळं आवडीनुसार आपण घालू शकतो. आता आपण कुकरमधून ह्या कैऱ्या काढून घेऊया. मस्त अशा ह्या कैऱ्या शिजलेल्या आहेत, बघू शकता आपण. आता कैऱ्या आपण काढून घेऊया, साली काढून त्याचा गर काढून घेऊया सगळ्या कैऱ्यांचा. ह्या आता बघू शकता, ह्या अशा कैऱ्या शिजलेल्या आहेत. थंड झाल्यावर पण काढू शकता, गरम गरम पण लगेच ह्या साली निघतात, त्यामुळे ह्या सगळ्या साली अशा काढून घ्यायच्या. कैऱ्या छान शिजलेल्या आहेत, मस्तपैकी त्याचा गर छान निघतोय असा.
आवडत असेल तर हातानंच सुद्धा चुरू शकतो आपण, किंवा मिक्सरमध्ये घालून आपण ह्याचा व्यवस्थित छान एकसारखा काढून घेऊ शकतो. मस्त अशा कैऱ्या शिजलेल्या आहेत छानपैकी. कैऱ्या जास्त आंबट असतील तर गूळ जरा जास्त लागणार, आवडीनुसार, प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण घालू शकतो. ह्यात आपण मिक्सरमधनं छानसं बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घातलं तरी चालतं किंवा तसंच फिरवलं तरी चालतं. मस्त पल्प निघाला आहे हा कैऱ्यांचा. हे आता एकसारखा गर आपण काढून घेऊया आणि त्यात ते गुळाचं जे गुळाचं आपण पाणी केलं होतं ना ते ह्यात मिक्स करून घ्यायचं. छानसं सगळं एक ह्या गाठी आहेत त्या सगळ्या विगरल्या पाहिजेत, एकसारखं करून घ्यायचं. मस्तपैकी छानसा कलर आलेला आहे पन्ह्याला, मस्तच कलर आला आहे.
उन्हाळ्यात पन्हे पिल्यामुळे शरीराचे तापमान नियंत्रित राहते. तुमच्या आरोग्यासाठी थंडगार पाण्याचा आनंद घ्या आणि स्वतःला ताजेतवाने ठेवा.
कसा वाटला व्हिडिओ ते कळवा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.